ठरलं का, का। आता काय त्यांनी घेतली का नाही घेतली का त्यांचा पक्षांतर्गतचा प्रश्न आहे त्याच्यामुळे तो पहिला बी होताच आणि आता पण आहे आम्हाला त्याचा काही फरक पडत नाही तो झालाय का नाही झालाय का पण एक गोष्ट मात्र खरी आहे की अजितदादाला हे असले इगार का सुस्तीत कळत नाही की इतक्या जातीवादी लोक पोसायचे आणि राज्यात जातीय तणाव निर्माण करायचा ते अजितदादांना का कळत नाही आणि त्याचबरोबर अजितदादांचे जे आमदार आहेत सगळे मंत्री आहेत यांना बी का लक्षात येत नाही तुमच्या मतदारसंघातले म्हणजे जे अजितदादाचे राज्यातले आमदार येत मंत्री येत त्यांच्या मतदारसंघात जे पोर आहेत त्यांना आरक्षणामुळे नोकऱ्या लागणार आहेत शिक्षण मिळणार आहेत राज्याच्या केंद्राच्या योजना मिळणार आहेत सुविधा मिळणार आहेत नेमक्या त्याच मिळू नयेत म्हणून तो हो, हमेशा विरोध करतो मराठा समाजाला मराठा समाजाच्या आरक्षणाला जातीवादी लोक पोसायचं हा काय प्रकार आहे अजितदादाचा कारण तुम्हाला याच्यातलं सांगतो की अजितदादांना याचे खूप मोठे परिणामाला सामोरं जावं लागणार आहे अजितदादा प्रत्येक वेळेस प्रचंड मोठी चूक करतायत कारण याला मंत्रीपद दिलं म्हणून म्हणत नाहीत आम्ही कारण हे जातीवादी असणारे लोक ओसायचं काम कोण करत आहे तर फक्त दादा का करतायत हे कळत नाही मराठा समाजाच्या लेकराला कुठंतरी अशा लागल्या होत्या की अजितदादा आहे शिंदे साहेब आहेत की आरक्षणाचा कुठं फाटा बसणार नाहीये परंतु जे आरक्षणाला विरोध करते त्याला दिलं जातं हमेशा हमेशा म्हणजे या याचा अर्थ असा होतो की जातीवादी लोक पोचण्याचं काम जाणून बुजून अजितदादा करता येत का अशी शंका यायला लागली पण मला याच्यात असंही वाटतं परत पुन्हा तात्पुरता आनंद दिला असेल एखाद्या वेळेस जिल्हा परिषद पंचायत समिती आल्यात जरा त्याच्या चार पाच माकड जर नाराज होते तर मग आता थोडाफार गुलाल फेलाल उधळते दोन चार फटाकडे फिटाकडे ते लंगी फटाकडे वाटी वाजितेन ते थोडे फुसके आणि थोड्याफार उड्या आणते तात्पुरतं म्हणले असते की जिल्हा परिषदेला तेवढंच इवळायचं नाही मग डोलीतील उघडे हाणून त्या ढोल फिला लावून मला वाटतं ते तात्पुरता आनंद असेल त्याचा घे काय फरक पडत नाही त्यांनी आणि तो किती असला आम्हाला काय फरक पडत नाही पण मराठ्यांना मात्र सांगतो जर असं होणार असलं हमेशा हमेशा मराठा मारे आरक्षणाचे मारेकरी दादा करून जाणीवपूर्वक घेतले जाणार असले जाती जातीच्या गुंडाच्या टोळ्या चालवणाऱ्यांना मुद्दाम मंत्रीपद दादाकडून दिले जात असतील बळ दिलं असतील तर मराठ्यांना सुद्धा या पुढच्या काळात एकजुट राहावं लागणारे सगळ्या पक्षातल्या कारण जरी अजितदादाचे मंत्री आमदार असले तरीही त्यांच्या मतदारसंघातल्या मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे आमदाराच्या पोरापुरी सुद्धा गरज आहे मंत्र्याच्या पोरापुरीला गरज आहे शिक्षकाचे आहे बिल्डर कॉन्ट्रॅक्टरचे आहे व्यावसायिकांच्या पोरापुरींना गरज आहे शिक्षकांच्या पोरापुरींना गरज आहे मग कोणी शेतकरी मराठा असू दे त्याचाही गरज आहे ते अजित अजितदादा जाणून बुजून असं का करतायत हा प्रश्न निर्माण होतोय पण मला याच्यातून शंभर टक्के वाटतं की हो छगन भुजबळला काय दिलंय म्हणता आता तुम्ही याला तात्पुरतात नादी लावलं दिसते चॉकलेट बहुतेक मला शंभर टक्के वाटतंय की तात्पुरता आनंद आहे त्याला जिल्हा परिषद दिला असेल असेल उड्या आणि पुन्हा पडल शंभर टक्के मुंडे यांच्याकडे होत हेच खातं झगन भुजबळ त्यामुळे दुसऱ्याला तुम्ही देणार आहात मी सांगितलं ना तुम्हाला की अजित दादा असं का वागतायत आहेत हे कळायला तयार नाही कारण कुठंतरी पोरांना वाटत होतं मराठ्यांच्या की चला दादा आहेत शिंदे साहेब आहेत भाजपमधले अनेक शेकडो मराठ्यांचे आमदार मंत्री सध्या एका बाजूना आरक्षणाच्या बाजूने की मिळाला पाहिजे गोरगरीबांच्या पण हे जातीवादी लोक पोचण्याचं काम अजितदादा का करतायत ही मात्र मोठी शंका आहे कारण अजितदादाला याची मोठी किंमत मोजावी लागणार आहे शंभर टक्के अजितदादानी याची खूप मोठी किंमत मोजावी लागणार आहे कारण त्यांचे जरी आमदार मंत्री असले तरी त्यांच्या मतदारसंघातल्या गोरगरीब मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे आणि जो विरोध करतोय त्याला जाणून बसून दिलं जातंय अजितदादाच्या सगळ्या आमदार मंत्र्यांनी विरोध करायला पाहिजे होता की याला देऊ नका हा जातीवादी प्रचंड पण पुढं असंही वाटतंय की याला तात्पुरतं दिलं असेल तात्पुरता आनंद जरा मागे त्यांचे फटाकडे फिटाकडे वाजायचे राहिले होते डोले केलं वाजायचे थोडे फार म्हणले असेल आनंद उड्या माकडायला चिंगळ्या चिंगड्या चांगल्या आहेत ना त्या संघ काही येवल्या वेल्या संगत आनंद थोड्या थोड्याफार उड्या गटरीत गुटरीत इकडे तिकडे दुसरं काय फटाकडे वाजत राहिले त्यांच्या मागच्या वेळेस जिल्हा परिषदेला वाटलं असं आणला आता नगरपालिका ते आता थोडं फार हे लय भारी येतं हे डाव सगळं देवेंद्र फडणवीस असू शकतो हो नाटके टायमा याला द्या जिल्हा परिषद नगर परिषद तर आर्डन थोडं भाषणात इकडे तिकडे जाऊन ओबीसी तेवढं मतदान पडत शाळा असू शकते काही ना काही नाही शंभर टक्के असू शकतो काही ना काही नाही आता हे आता आठवड्यात असं ऐकायला येते की सगळ्या मंत्र्यांनाच फडवीस साहेबांनी स्वतःची ओढडी दिले चार बाबार बघाल म्हणजे यांचं काही चलत नाही लय दशा झाली भो यांची तुम्हाला जर नाव सांगायचं ठरलं ना राजेशाहीत वागलेले लोकांची सुद्धा दशा झाली हे बघा राजेशाहीत हाटतच होते अशोकराव चव्हाण साहेब मुख्यमंत्री होते दशक आहे नारायण राणे साहेब मुख्यमंत्रीच होते काय दरारा होता काय आहे आता विखे पाटील साहेब असे किती सांगू तुम्हाला ना शेकडाने असते हे दोन तीनच घेतलेत म्हणजे हेच दोन तीन नाहीत चांगले चांगले मुख्यमंत्र्याला मुख्यमंत्री निलंगेकर आमचे राणासाहेब अं किती नाव सांगत मला काही कळत नाही असे कि किती मोठमोठाले मोड़ घराणे होते काय दशा केली त्यांनी म्हणजे मराठे द्वेष आणि मराठे संपवण्याचा विडा हे फडणवीसने घेतलेला आहे आणि हे मात्र मराठ्यांच्या सगळ्या पक्षातल्या आमदार मंत्र्यांना कळलं गरजेचं आहे कोट येत असे आता ते मान्य नाही करणार कारण तिथं राहायचंय मंत्रीपद घेतलंय आमदारकी मिळाली ते मान्य नाही करणार मी जे बोलतोय पण मनातली मनात ह्याच्यावर हात ठेवून ते त्यांना विचारा किंवा ते मनातली मनात असेल मनात हाय ते सगळं खरं आम एवढे मोठमोठे मोड़ लोक आहेत ते लहान नाही आहेत चव्हाण साहेब असतील राणे साहेब असतील विखे साहेब असतील हे राणा असतील कित्येक मी तर मग तुम्हाला कितीक नाव घ्यायचं तुम्हाला यादीच देतो उद्या हे अ ते निलंगेकर यांची काय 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 दरारा होता काय दशा करून ठेवली ह्या माणसानं मराठीची आम्हाला ते दुःख वाटतय त्यांना चिडवत नाहीत आम्ही यांनी म्हणजे सगळे खुटीला मानले आणि ही द्वेष मात्र सगळ्या निवड केला पाहिजे शिंदेसाहेब सुद्धा चलून द्या ना शिंदे साहेब बघा इथे आले मी किती नाव सांगू म्हणतो ना तुम्हाला म्हणजे ज्या माणसानं फडणवीसला प्रवाहात आणलं राजकारणातून पूर्ण फडणवीसचा रस्ताच बाजूला सारखा होता त्या शिंदे साहेबाला सुद्धा आज त्यांनी क्रॉस करून टाकलं म्हणजे काम झाले की वापरून फेकून देणारा माणूस म्हणजे फोडूनच